नमस्कार मंडळी, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघू शकता, आज आपण मस्त झटपट गाजराचा हलवा बनवलेला आहे, कारण आता सगळीकडे गाजराचं सीझन चालू आहे आणि मस्त बाजारामध्ये लाल लाल गाजर येत आहात. त्याच्यामधले लाल लाल कलरचे गाजर मी मस्त उचलून घेऊन आले, मस्त स्वच्छ धुवून काढले, त्याच्यावरची थोडीफार जी साल असते ती काढून मस्त गाजर खिसून घेतलेले आहेत. या पद्धतीने जर तुम्ही गाजराचा हलवा बनवला तर बोटं चाटून सुद्धा खाता, एवढा हा टेस्टी लागतो. एकदा बनवून तर बघा. मस्त गाजर मी इथे खिसून घेतलेले आहेत आणि गाजराचा खीस साजूक तुपामध्ये 2 ते 3 मिनटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर गाजर खिसायचे कंटाळा आला तर तुम्ही याचे छोटे छोटे काप करून ते दुधामध्ये शिजून पोटॅटो मॅशरनी मॅश करून सुद्धा घेऊ शकता. पण मी इथे अर्धा किलोच गाजर आणलेले आहेत आणि पटकन ते खिसून झालेले आहेत. आता आपण 2 ते 3 मिनिटानंतर काजू आणि बदाम याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. तर हे काप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, मनुकेसुद्धा घेऊ शकता तुम्ही. आता इथे आपल्या घरामध्ये तर खवा काही नसतो, मग खवा जाऊन घेऊन येऊस तर खूप वेळ जातो, पण आपल्या घरामध्ये दुधावरची फ्रेश मलाई तर नक्कीच असते बरं का. घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये आपला हा झटपट हलवा बनवून तयार होतो. त्यासाठी मी इथे फ्रेश दुधावरची मलाई घेतलेली आहे आणि ती फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर दुधावरची मलाई छान मिक्स झालेली आहे. आता आपण अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत, तर त्याच्यासाठी पाव लिटर आपण दूध घेणार आहोत. अर्धा लिटर म्हणजे एक तांब्या असतो आणि पाव लिटर म्हणजे एक ग्लास असतो. तर एक ग्लास मी इथे दूध मिक्स करून घेतलेला आहे. बघू शकता याला किती मस्त कलरसुद्धा आलेला आहे बरं का. हे बघा किती छान कलर आलेला आहे. आता आपल्याला हे गाजराचा हलवा फक्त 6 ते 7 मिनटं स्लो गॅसवर मस्त शिजून घ्यायचा आहे. याचा खूप मस्त सुगंध येत आहे आणि टेस्ट खूप मस्त अप्रतिम. तुम्ही एकदा बनवून तर बघा. हे बघा, या पद्धतीने मी छान हा 6 ते 7 मिनटं गाजराचा हलवा शिजून घेतलेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या सिंपल रेसिपी, गावरान रेसिपी असतात बरं का. हे बघा, मस्त 6 ते 7 मिनटं इथे आपली झालेली आहेत आणि या पद्धतीने आपला इथे हलवा झालेला आहे बरं का. आता आपण याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपलं दूध छान आटलेलं आहे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये आवडीप्रमाणे साखर घेऊ. तुम्हाला जेवढं याच्यामध्ये साखर मिक्स करून घ्यायची, तुमची आवड जेवढी गोड किंवा जो फिक्कं जर असेल तर तेवढं थोडीफार तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये साखर मिक्स करून घेऊ शकता. या पद्धतीने मी मस्त साखर मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला साखर ही वितळून घ्यायची आहे बरं का. खूप मस्त हा हलवा आपला झटपट बनून तयार होतो. तुम्ही हा हलवा कुकरमध्ये सुद्धा करू शकता, पण मी कढईत साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे बरं का. या पद्धतीने साखर छान मिक्स करून घेतलेली आहे आणि 2 मिनटं साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. बघू शकता किती मस्त कलरसुद्धा आलेला आहे, कारण आपण जास्त दूधसुद्धा वापरलेलं नाही. कमी दुधात झटपट हलवा बनून तयार झालेला आहे आणि खवा बिना खवाचा मस्त हा हलवा आपला बनून तयार झालेला आहे. हे बघा झटपट. जर तुमच्याकडे दुधावरची साई किंवा दुधावरची मलई जर नसेल आणि खवासुद्धा नसेल तर आपण अर्धा किलोला अर्धा लिटरच दूध घेऊन मस्त दूध आटून द्यायचं बरं का. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा बरं का. चला तुम्हाला आता एका डिशमध्ये सुद्धा दाखवत आहे. बघून हा तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलेलं असणार आहे बरं का. एवढा हा मस्त आपला हलवा झालेला आहे. आता मी एका ताटामध्ये मला दाखवत आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेलच तर आपल्या चॅनलला 100% सपोर्ट करायला विसरू नका. हे बघा कलर पण खूप सुंदर आलेला आहे. पुन्हा भेटू आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Thank you. Bye.